मित्रांनो, करायला गेलतो आराम, करायला गेलतो आराम, पण तेवढ्यात काय झालं, करायला गेल्यावर घरची काय म्हणली, घरची म्हणली तू आराम करण्याऐवजी आता लग्न कर.
हम्म. हम्म. काय झालं?
मला वाटलं लग्न केल्यावर तर आराम भेटल.
म्हणून तरी दोंडा माझ्या गळ्यात पडला.
तर बघा, धोंडा नाही दगड म्हणा मोठा असला, ती दगड गप तर कुठे बसतोय, हळूच ती काय तर इकडून डवच तिकडून डवच, हे आण ते आण, ती दगड उगाच डोक्यात गळ्यात बांधलाय बघा. काय सांगायचं मित्र तुम्हाला, ती कुठं तर रानात जाऊन निवांत आराम केलेलं बरं होतं. कोणाचं एक नको, कोणाचं दोन नको.
आता काय करा माहिती आहे तुम्ही?
हा हा,
ती दगड आहे का नाही तुमच्या पत्र्यावर ठेवा, म्हणजे पत्र उडून जायचं नाही.
होय अगं अर्पिता, तसंच करावं म्हणतोय, पण काय करावं ग?
दगड गळ्यात वागवण्यापेक्षा का नाही पत्र्यावर ठेवलेला चांगला.
हा हा, बरोबर आहे अगं अर्पिता, तू म्हणते तेच बरोबर आहे. आपण तसंच करू आता. त्या दगडाला काय करू, पत्र्यावर ठेवू, म्हणजे वार आल्यावर पत्र उडायचं नाही, एक तर फायदा होईल तेवढा, बरोबर?
हम्म. हा.
कारण की घराचं राखण करल वरी बसून.
असं तर काय तसं पण काय बसूनच आहे, उगं गळ्यात तुम्हाला त्रास कशाला, त्याला ठेवा पत्रे.
हम्म.